CCIने मित्रांनो कोइंबतूरमध्ये दोन नवीन खरेदी विक्री केंद्र सुरू केलेले आहे. मित्रांनो, या सीझनमध्ये आवकही घटते आणि केंद्र सुरू होण्याच्या ऐवजी बंद होतात, परंतु CCIने केंद्र चालू केलेले आहेत. याचा अर्थ तुम्ही समजू शकता मित्रांनो. ठीक आहे, संपूर्ण विश्लेषण मी करणार आहे. भाव कसे होणार आहे आता, त्याच्यानंतर ठेवायचा आहे की विकायचा आहे हे संपूर्ण पाहणार आहे आपण. आणि इंटरकंटिनेंटल एक्सचेंज जो आहे मित्रांनो, त्याच्यावर काय झालेलं आहे हे पण आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, जागतिक कापूस भाव वाढतोय की घटतोय ते पण आपण डिस्कस करणार आहोत, तर बनून राहा शेवटपर्यंत. ठीक आहे, त्याच्यानंतर मेन पॉईंट आपला हा आहे मित्रांनो की 9 लाख गाठी विकल्या, ठीक आहे, CCIने. तर मित्रांनो 35 लाख गाठींपैकी 9 लाख गाठी म्हणजे जवळपास 22-23% कापूस CCIने विकला मित्रांनो. ठीक आहे, CCI तुम्हाला माहिती आहे कापूस खरेदी करते, परंतु आता विकते तर त्याचाही अर्थ तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, विकते म्हणजे समजू शकता तुम्ही की कापसाची डिमांड वाढणार आहे का घटणार आहे. ठीक आहे, आता कापूस ठेवावा की विकावा हा आपला मेन पॉईंट आहे, तोही आपण डिस्कस करणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, तर बनून राहा शेवटपर्यंत. ठीक आहे, एका महिन्यापूर्वी जर तुम्ही बघितले असते मित्रांनो, हे बघा 3 मेची तारीख दिलेली आहे मी तुम्हाला आणि लेटेस्ट भाव वगैरे वाढ होते का घट होते ते तुम्हाला दाखवतोय. जर तुम्ही बघायचं झालं तर कॉन्ट्रॅक्ट बघा, ICEवर जे कॉन्ट्रॅक्ट झालेले इंटरकंटिनेंटल एक्सचेंज आहे मित्रांनो, हे म्हणजे पूर्ण आशिया याच्यावर विश्वास ठेवते. पूर्ण आपला भारतच नाही तर भारत, चीन, रशिया वगैरे हे जे काय आपले खालचे देश आहे, ठीक आहे, रशिया तर युरोपात येतो पण बराचसा भाग त्याचा आशियात आहे. तर असे जे बाकीचे देश आहे आपल्यावर अवलंबून असणारे, पाकिस्तान, बांगलादेश, व्हिएतनाम वगैरे हे सगळे देश हे ICAला फॉलो करतात. ठीक आहे, तर बघा तुम्ही मे 24चा कॉन्ट्रॅक्ट बघा, 2.44% वरती जाणारा दिसतोय. जुलैचाही तसाच आहे, ऑक्टोबरचाही तसाच आहे आणि डिसेंबरचाही लगभग तसाच आहे. हेच जर तुम्ही 15 दिवसाच्या पहिले किंवा एका महिन्याच्या पहिले जर तुम्ही बघितलं असतं मित्रांनो, तर हे कमीत कमी 3 टक्क्याने 3 पॉईंटने जवळपास खाली जाणार दिसत होते. ठीक आहे, आणि आता जवळपास 2.5% वरती जाताना दिसत आहे. मग याचा अर्थ आहे मित्रांनो की भाव इंटरनॅशनल मार्केटमध्ये सुद्धा वाढत आहे. ठीक आहे, आता आपण आपल्या मेन पॉईंटकडे येऊ की CCIने जे खरेदी केलं केंद्रे त्याचा काय उद्देश आहे. ठीक आहे, आता मित्रांनो 35 लाख गाठी टोटल खरेदी केल्या होत्या CCIने. ठीक आहे, त्याच्यापैकी 9 लाख गाठी कापूस विक्री झाला. याचा अर्थ काय होतो मित्रांनो की कापूस बाजारामध्ये जो आवक आहे ना ते घटते आणि त्याचा दबाव असा पडतोय की मार्केटला कापसाचे दर वाढण्यावर त्याचा दबाव पडतोय. मग अशा सिच्युएशनला सरकारी माल नियंत्रणासाठी काय करतं मित्रांनो सरकार, कारण त्यांनी कापसामध्ये तसंच केलेलं असतं, तर जसं की कांद्याला केलेलं असतं. जसं आता समजा तुमचा कांदा आहे, जर भाव वाढता आहे तर लगेच निर्यात तुमची बंद करण्यात येईल. तसंच तांदळामध्ये, तसंच गव्हामध्ये, तसं कापसामध्ये जर झालं तर मित्रांनो खूप जास्त नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे CCI नावाची जी बॉडी, सरकारी बॉडी आहे आपली, ती कापसामध्ये जास्त चढ उतार होऊ नये त्याच्यामुळे कापूस बाजारात विकते. म्हणजे आता याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की CCIने सुद्धा तुम्हाला एक इंडिकेशन देऊन दिलेलं आहे, म्हणजे निर्देश करते CCI सुद्धा की तुमचा भाव वाढणारा आहे, कारण CCIला विकावा लागतोय कापूस. लक्षात घ्या, CCI हे स्टोरेज करणारं सेंटर आहे, जास्त करून ते खरेदीच करतात. ठीक आहे, विक्रीचा तसा काही ऑप्शन येत नाही, परंतु त्यांनी डोमेस्टिक विक्री केलेली आहे, म्हणजे देशांतर्गत विक्री केलेली आहे, अन्यथा ते एक्सपोर्टवर जास्त भर देतात. ठीक आहे, जेणेकरून फॉरेन एक्सचेंज आपलं मजबूत होईल, म्हणजे बाहेरचं चलन आपल्या देशामध्ये आणण्यात आलं पाहिजे असा त्यांचा हेतू असतो. तर कोइंबतूरमध्ये दोन गोदाम उघडले. कोइंबतूर म्हणजे आपलं तमिळनाडूमधला जिल्हा आहे. ठीक आहे, तर तिकडं उघडण्यात आलं आहे. तिकडचा ऑलरेडी बराचसा माल हा खपलेला असतो, तरीसुद्धा तिकडेच उघडण्यात येत आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता. ठीक आहे, तर भावामध्ये निश्चित वाढ होण्याचं हे सर्वात मोठं आणि सर्वात मजबूत कारण तुम्हाला सापडतं आहे. त्याच्यानंतर इंटर कंटिनेंटल एक्सचेंजवरचं मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवलं. ठीक आहे, तर आता आपण पुढचं मेन कारण बघू आणखी. ठीक आहे, आता ही जी बातमी मित्रांनो ही तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. दक्षिण भारत स्पिनर असोसिएशनचे जे सचिव आहेत जगदेव चंद्रन, ते काय म्हणताय मित्रांनो की 5000 बोगदा कापूस, बोगदा म्हणजे बेल्स, ठीक आहे, 5000 गाठी दररोज विकण्याची सोय CCI तिथं करते. ठीक आहे, कुठं? कोइंबतूरमध्ये. आता तुम्ही म्हणाल की कोइंबतूरचा आपल्याला काय फायदा? मित्रांनो, कापूस हे ग्लोबल पीक आहे आणि कापसाचं चढ उतार जर तिकडे होतील तर आपल्याकडे पण होतात. ठीक आहे, असं काही नाही तुमचं महाराष्ट्रात वेगळं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो याचा काय फायदा होणार आहे की CCI जो कापूस विकते मित्रांनो, तो CCI जास्तीत जास्त आणखी खरेदी करतं आणि जो यंदाचा जो हमी भाव आहे तो आणखी 25% वाढण्याची अपेक्षा आहे, म्हणजे 7200 ते 7300 हा हमी भाव येईल मित्रांनो कापसाचा. तर 7500 जे खालचे डोमेस्टिक व्यापारी असतील तर त्यांना कमीत कमी 7500 ते 7800 रुपयाने कापूस हा खरेदी करावा लागेल मित्रांनो. असा दबाव पुढच्या एका महिन्यामध्ये बनताना दिसतोय. त्याच्यामुळे बघा तुम्ही जे सिच्युएशन आम्ही तुम्हाला सांगतो, वारंवार संशोधन आमचं सांगतं, तसं मार्केटमध्ये होताना तसं दिसतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा तर याचा काय फायदा होणार आहे की स्पिनिंग जे आहे, स्पिनिंग म्हणजे काय, धागा बनवणाऱ्या कंपन्या. ठीक आहे, धागा बनवणाऱ्या कंपन्यांना लगेच कापूस उपलब्ध होणार आहे त्यांनी पेमेंट दिल्यानंतर, कारण CCIचा कापूस हे प्रायव्हेट ट्रेडर खरेदी करत होते याच्या पहिले आणि मग ते गाठी करून वगैरे स्पिनर्स मिल्सना देत होते. ठीक आहे, त्याच्यामुळे मग काय व्हायचं, 10 ते 15% ते कमिशन लाटत होते. आता ते कमिशन CCIला भेटतंय.
आणि ते कमिशनचा फायदा मिल्सवाल्यांना पण होतो आहे की 15% त्यांचं जवळपास वाचतं आहे. तर मग साहजिक आहे की शेतकऱ्याला तिथं 2 पैसे शिल्लक मिळतानाचे आशा आपले पल्लवित होते. ठीक आहे, साहजिक आहे की 8,000 रुपयापर्यंतचा कापसाचा दबाव बनताना सध्या दिसतोय. ठीक आहे, परंतु तुम्ही लगेच असं गाफील नको व्हा की 8,000चा भाव आपल्याला भेटणारच आहे. ठीक आहे, हे पॉईंट निर्देशित करताय मित्रांनो की तिकडे मार्केट जाताना दिसतंय. ठीक आहे, हे तुम्हाला आधीही सांगितलं होतं, जवळपास डिसेंबरमधनं सांगतोय, डिसेंबरपासून या सीझनचे रेट सुरू केलेले होते, त्याच्या पहिले नव्हते आपल्याकडे. ठीक आहे, तर 7200 ते 7800पर्यंतचा पहिलाच अंदाज आपण दिलेला होता, तोच अंदाज फॉलो होतोय मित्रांनो. आणि या सीझनचा अंदाजही आपण 5 महिन्याच्या आधी दिलेला होता, त्याच्यामध्येच मार्केट आताही चाललेलं आहे. ठीक आहे, आणि आता पुन्हा ह्या ज्या अपडेट देतोय, हे जे संशोधन आम्ही केलेलं आहे तेही संशोधन खरंच राहणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने. आणि तमिळनाडूमध्ये काय झालं आहे मित्रांनो की त्यांनी जो कर आहे, सेस असतो, राज्याचा सेस असतो, सेस नावाचा एक कर असतो. ठीक आहे, सेस म्हणजे करच असतो, तर तो कर त्यांनी कॅन्सल केलेला आहे तमिळनाडूमध्ये, म्हणून त्यांनी तिथं गोडाऊन चालू केलेलं आहे. आता त्याचा फायदा काय होणार आहे, साहजिक आहे मित्रांनो की जो कापसावरचा जो सेस बसत होता, तर त्या सेसमुळे खाली जे लोक कापूस विकतात त्यांना थोडा कमी भाव भेटत होता. आता साहजिक आहे की एखादी वस्तू समजा त्याच्यावर जर टॅक्स लागला तर तो खालचा जो खरेदीदार असतो त्या खरेदीदाराला ते महागात पडत असते. तर त्याच्यामुळे मग काय होतं, तुमची विक्री कमी होण्याचे चान्सेस असतात. जर त्याच्यावरचा टॅक्स हा कमी झाला तर साहजिक आहे की जो काय खालचा शेतकरी आहे त्याच्यापर्यंत 2 पैसे पुन्हा शिल्लक पोहोचण्याची सोय इथं होताना दिसते मित्रांनो. ठीक आहे, सारासार विचार जर करायचा झाला मित्रांनो तर कापूस हा शिल्लक नाही आहे जवळपास. ठीक आहे, आपलं जे अंदाज आपल्या सुरुवातीला दिलेले होते, CCIने दिलेले होते चुकले होते, CCIने दिले होते तेही चुकीचे होते. आता पुन्हा तुमचा अजून 7 ते 8 दिवस पुन्हा वाट बघा मित्रांनो, पुन्हा एक अमेरिकेचा एक अहवाल प्रसिद्ध होईल, त्या अहवालाचे पुन्हा आपण सविस्तर डिस्कस करू आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट समजेल की कितीपर्यंत भाव जाऊ शकतो. जर त्यांनी पुन्हा बाजारात काही चढ उतार झालेले नाही आहे किंवा ऑर्डर आलेली नाही आहे असं जर त्यांनी दर्शवलं पुन्हा तर अडचण येऊ शकते. ठीक आहे, पण 10 मेपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त वाट पाहू शकता, 11 मेपर्यंत, 11 मे ते 12 मेपर्यंत. ठीक आहे, त्याच्यानंतर मग तुम्ही तुमच्या कापसाचं नियोजन हे करू शकता. ठीक आहे, फार काही जास्त चढ उतार सप्टेंबरपर्यंत काही दिसत नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, 7200 ते 7800पर्यंतच्याच रेटमध्ये मार्केट हे घुमताना दिसतंय. गेल्या 5 महिन्यापासून आम्ही हेच निर्देशित करतोय. ज्यांनी ज्यांनी आमचं सांगून 7800 रुपयापर्यंतचं मार्केट काबीज केलेलं असेल ते आजही फायद्यात असतील मित्रांनो आणि तेव्हाही फायद्यात होतील. तसंच सोयाबीनचेही अपडेट दिलेली होती. आता तुम्ही बघत असाल की सोयाबीनमध्ये थोडं दर उच्चांक गाठला आहे.
ब्राझीलमध्ये पाऊस वगैरे, पूर वगैरे आलेला आहे, त्याच्यामुळे नुकसान होतं आहे सोयाबीनचं, त्याच्यामुळे सोयाबीनचे दर वरती जात आहे. हे एक फोल कारण आहे मित्रांनो. त्याच्यामागचे मुख्य कारण हेच आहे की सोयाबीनचा जो स्टॉक होता तो घटण्यात आलेला आहे, घटला आहे. असं सविस्तर विश्लेषणात्मक व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आमच्या संशोधनाचा दर्जा कळेल. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुन्हा पुढच्या अशाच माहितीपूर्व व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, देशाची काळजी घ्या. ठीक आहे, चला मित्रांनो, धन्यवाद.